कामगार मित्रांनो, तुम्हाला जर सेफ्टी किटसाठी आणि इसेन्शियल किटसाठी जर अपॉइंटमेंट घ्यायची असेल तर महाराष्ट्रामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये सध्या ह्या दोन्हीसाठी अपॉइंटमेंट चालू आहेत त्या जिल्ह्यांची नावे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, आपणाला जी ही माहिती मिळते ती मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की तुम्हाला जी माहिती मिळणार आहे किंवा मला जी माहिती मिळणार आहे ती कामगारांमार्फतच मिळणार आहे. त्यासाठी ज्यांना तुम्हाला रिप्लाय पाहिजे असेल त्यांनी पहिला कमेंटमध्ये क्वेश्चन करा आणि कमेंटमध्ये तुम्ही क्वेश्चन केल्यानंतर तुम्हाला समजेल आणि इतर लोकंसुद्धा तुम्हाला रिप्लाय देतील. शिवाय मीही रिप्लाय देईल, मीसुद्धा चेक करेल कमेंट तुमच्या. आणि त्याच्यानुसारच मी मागच्या 3-4 व्हिडिओमधले जे पण कमेंट्स आहेत ते चेक केले आणि त्याच्यानुसार आपल्याला हे समजते की आता सध्याच्याला महाराष्ट्रामध्ये कोणते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये सेफ्टी किट, इसेन्शियल किट ह्याचे जी काय अपॉइंटमेंट आहे ती अपॉइंटमेंट डेट फिक्स चालू झालेली आहेत. म्हणजे तुम्हाला अपॉइंटमेंट आहे ते फिक्स झालेली नाही आहे, तर फिक्स ज्या ठिकाणी झाली होती तिथला कोटा पुन्हा ओपन झालेला आहे. आणि त्याच्यानुसार या ठिकाणी आता सध्याच्याला महाराष्ट्रामध्ये एक कोल्हापूर आहे, त्याच्यानंतर भंडारा आहे. हा भंडारा तर पहिल्यापासूनच होता, थोडासा स्लॉट फुल झाला होता, त्याच्यानंतर पुन्हा अपॉइंटमेंट ओपन झालेले आहेत. यानंतर आहे सातारा, सातारानंतर या ठिकाणी नागपूर पण आहे आणि नागपूरनंतर आता अमरावती आहे. अमरावतीचं मी अगोदर सांगितलेलं होतं, पण मला वाटलं कोटा फुल झालं असेल, पण कोटा फुल झालेलं नाही आहे. भरपूर लोकांनी या ठिकाणी जे काय अपॉइंटमेंट आहेत त्या घेतलेल्या नाही आहेत. तर तुम्ही जर अमरावतीमधील असेल तर तुम्ही अपॉइंटमेंट घ्या कोटा फुल होण्या अगोदर. अगोदरचा कोटा होता तो फुल नाही झालेला, म्हणजे पहिला स्लॉट आहे तो फुल नाही झाला. कारण मी कमेंट करून पण 3-4 दिवस पण नाही झालेत आणि 3-4 दिवसामध्ये कोटा फुल व्हायला पाहिजे होता, पण कोटा फुल नाही झाला. तर असे कोल्हापूर, भंडारा, सातारा, नागपूर आणि अमरावती या 5 जिल्ह्यांमध्ये सध्या तरी ही इसेन्शियल आणि सेफ्टी किटसाठी अपॉइंटमेंट चालू झालेली आहेत. आणि आता ही जी मी माहिती सांगतोय ह्याचा सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन हा फक्त स्वतः कामगारच आहे, त्याच्यामुळे कामगार लोकच येऊन या ठिकाणी मला कमेंटमध्ये सांगत आहेत, स्वतः टेलिग्रामला DM करून सांगत आहेत, त्याचबरोबर व्हॉट्सअपला DM करून सांगत आहेत. तर अशा पद्धतीने आपणाला या 5 जिल्ह्यांमध्ये सध्या तरी चालू झालेले आहे आणि कोटा आहे तो कोटा फुल होण्या अगोदरच तुम्ही जाऊन अपॉइंटमेंट घेऊ शकता. त्याच्यानंतर एक कामगारांनी कमेंट केलेलं आहे की 1 तारखेपासून नाशिकमध्ये चालू होण्याची शक्यता आहे. आता त्यांनी सांगितलेलं आहे की मी तिथं तालुका सुविधा केंद्रावरती जाऊन चौकशी केली आणि आम्हाला तिथून समजतं की 1 तारखेपासून पुढे ते चालू होईल. आता मित्रांनो, तुम्ही जर नाशिकमधील असाल किंवा इतर कोणत्या ठिकाणाचे असाल, सोलापूरमध्ये तर आता सध्यासुद्धा नाही झालेले भांडी वितरण आहे. ज्यांनी अगोदरच अपॉइंटमेंट घेतलेलं आहे, ज्यांनी KYC म्हणजे बायोमेट्रिक थंब आहे ते केलेलं आहे, त्याच बांधकाम कामगारांना सध्या सोलापूरमध्ये भांडी वितरणाचा लाभ मिळत आहे. याचा अर्थ असा नाही आहे की प्रत्येकांनाच भांडी वितरण चालू आहे.
ज्यांनी ऑलरेडी थंब दिलेलं होतं त्यांचंच या ठिकाणी जी काय वितरण आहे ते भांडी वितरण होत आहे. तर सोलापूरमध्ये किंवा इतर कोणत्या जिल्ह्यांमध्ये जर चालू असेल आणि तुम्ही जर या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याचा ट्राय केलं, त्याच्यानंतर तुमची अपॉइंटमेंट प्रिंट करा, ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमची अपॉइंटमेंट प्रिंट डायरेक्टली जनरेट झाली असेल तर समजून जावा की तुमच्या जिल्ह्यामध्ये अपॉइंटमेंट चालू आहे. आणि असं जर तुम्ही असाल, जे मी हे 4-5 जिल्हे सांगितले, ह्या 5 जिल्ह्यांव्यतिरिक्त तुम्ही असाल तर कमेंटमध्ये तुमचा जिल्हा येऊन नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामधील इतर कामगारांना समजून येईल की तुमच्या जिल्ह्यामध्ये भांडी वितरण किंवा सेफ्टी किट, इसेन्शियल किट याचं या ठिकाणी अपॉइंटमेंट चालू झालेले आहे. तर मित्रांनो, कमेंट सेक्शन चेक करायला विसरू नका आणि सेफ्टी किटसाठी अपॉइंटमेंट घ्यायची असेल तर हा व्हिडिओ पहा, इसेन्शियल किटसाठी अपॉइंटमेंट घ्यायची असेल तर हा व्हिडिओ पाहून घ्या. अपॉइंटमेंट घेतल्यानंतर सुविधा केंद्रावरती कोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत ते पाहायचं असेल तर हा व्हिडिओसुद्धा नक्कीच पाहून घ्या.